महाराष्ट्र केसरी गटाची कुस्ती लागते त्याचप्रमाणे उद्योगपती भानुदास आपले या ठिकाणी अमित लाल पीक निळा चार असा घोरा फड माती विभाग सत्याण्णव किलो वजन गटातील दुसरी सेमीफायनल इकडं गांधी भागामध्ये कुस्तीला प्रारंभ आहे लाल कस्तूमध्ये लढणारा पृथ्वीराज मोहन उपमहार केसरी राजाभाव मोहळ यांचा शिरंजीवत महाराट केसरी अमृता मोहोळ यांचा नातू आणि निळा कस्तो मध्ये आदेश दुबे तौंडचा का दरम्यान कुस्ती पडेला पुढची कुस्ती करले हवेली लाल कसत आणि घोट्यात संपत ओ रागिटा एवढ्या सुंदर कुस्त्या आज कुंडामध्ये संपन्न होत आहे बाळासाहेबजी दांडेकरांनी त्यांचा सर्व मित्र परिवार धन्यवादास पात्र आहे यासाठी केला होतं अटास आणि साक्षात या बैलरांच्या रुपाने बजरंजली मैदानाला हजर आहे का याचा साक्षात्कार होऊ लागलेला शरण शरण जे हनुमंत तुझ्या आल होता काय त्या भक्तीच्या हातामध्ये असता शूर आणि बिरस्वामी काजी सागो तुकारांजलीच्या सुख करा एका सर्वांनी हातवर करा बजरंजलीचा जय जयकार करूया बोलो हात हातवर केलेला जे त्याला पुढच्या जण हात जोडणार The Jammer! आओगी नगरी मुली कोठवनगरी सुरुवाती माती विभागाची पुस्ती कोचिक एका एकानंच करा सचिन हा। हा। एक एक एका ना हा हळू हळू हा एकदम कोचिक करा इकडून पण एकानं करा ऋषि रोहित हा नवीन खडकी तालमीचे सुनील जी देवकर आपला मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे विकृत नगरसेवक आमचे मार्गदर्शक राजेंद्र भिंतडे आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत तसेच वाघ आपले या ठिकाणी स्वागत आता बऱ्याच जणांची अवस्था असेल एक वर बघून का मातीवर बघूनकडे पुस्तक तेवढ्या तोला बोलायचं चाललेलं होता इकडं सत्त्याण्णव किलोची सेमीफायनल आणि इकडं महाराष्ट्र केसरी गटाची सेमी फायनल आहे गुण फलक लाल पाच गेळा तेरा यानंतर महाराष्ट्र केसरी गट माती विभाग तुषार वरखडे घोर लालपट्टीमध्ये या आकाश रानवडे विजय महाराष्ट्र केसरी गट तुषार वरकडे पट्टी मध्ये आणि आकाश रानवडे पुळशी पट्टी मध्ये भानुदा सामाजिक काठे आणि उद्योगपती राजेंद्रजी भिसाळे यांच्या शुभ हस्ते खुल्या गटातील महाराष्ट्र केसरीची कुस्ती लागेल माती विभागाची मान्यवरांना विनंती आपण लगेच आखाड्यावरती या सत्त्याण्णव किलोची एक कुस्ती नार्ट मधली बाकी आहे विशाल रेल्वे ही कुस्ती फायनलच्या बरोबरीचा होणार आहे विरुद्ध मुळशी अशी महाराष्ट्र केसरी गटाची माती विभागाची पहिली सेमीफायनल होती आकाश रानवडे आणि तुषार वरखरे यांच्यामध्ये दुसरा पुकार तालुका तालीम संघार वर्कडे अलेख्या तुचार वर्कडे तिसरा अंतिम पुकार गैर हा बोरा तीस क्वालिफाय आकाश राठवणे यांचा फायनलला प्रवेश पावणे तसे थांबा लागेवरती अजित करवते हवेली उपमहार केसरी देवळाच्या प्रसिद्ध बैल नामदेवराव भोसले आपण कुस्ती लावण्यासाठी आकडावरती यायचोय आणि महाराष्ट्र केसरी गटातील दुसरी सेमीफायनलला प्रारंभ होतोय अजित करवते लाल पट्टीबाचा पैलवान मावळचं प्रतिनिधित्व करतोय आणि आणखीच मागणे निपट्टीचा पैलवान हवेली तालुक्याचा प्रतिनिध करतोय आणि या कुस्तीसाठी सरपंच म्हणून प्राध्यापक विक्रमजी पवळेकर आपली या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे दोन तगड्या कुस्त्या मध्ये जे उभे आहे फोटोग्राफर त्यांच्या व्यतिरिक्त मध्ये कुणी थपू नका फोटोग्राफर तुम्ही पण खाली फोटो फोटोशूट करण्याच्या पुढची राहा या ठिकाणी सागर आंबेकर व त्यांचे सर्व सहकारी यांचंही त्या ठिकाणी सर्च स्वागत